सर्वांना माझा नमस्कार. आजचा व्हिडिओ काहीतरी खास आहे, कारण आपण स्वाध्याय कसा लिहायचा हे आज पाहणार आहोत. दुरेगी वहीमध्ये लिहिताना मुले बऱ्याच चुका करतात. मग हा स्वाध्याय छान सुटसुटीत कसा लिहावा ते आपण आजच्या व्हिडिओत शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बघा, अशी दुरेगी वही आहे, त्याच्यामध्ये आपण हा स्वाध्याय लिहिणार आहोत. पहिला प्रश्न आहे, प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न आपण लिहून घेतलेला आहे. अ, म्हशीला काय चावता येत नव्हते? तर याचं उत्तर आपण लिहिणार आहोत, म्हशीला, छान अक्षर काढायचे, काय चावता येत नव्हते? कडबा. कडबा चावता येत नव्हते. बघा, असं उत्तर लिहिल्यानंतर पुढचा प्रश्न घ्यायचा आहे नवीन ओळीवर. आ, पाणी कमी आहे असे कोणाचे म्हणणे होते? तर कोणाचे म्हणणे होते सांगा बरं? अगदी बरोबर, बैल काकाचे. आपल्याला पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. पाणी कमी आहे असे बैल काकाचे म्हणणे होते. तुम्ही देखील छान अक्षर काढायचं आहे. ई, झाडावरून कोण हाक मारत होते? याचं उत्तर आहे, काय आहे सांगा? अगदी बरोबर, झाडावरून खारुताई हाक मारत होती. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई. बघा, खारुताईची मैत्रीण पाण्यातून का वाहून गेली? सांगा बरं. अगदी बरोबर, कारण नदीला पाणी खूप होते. आपल्याला पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. अक्षर चांगलं काढायचं आहे. खारुताईची मैत्रीण पाण्यातून वाहून गेली कारण नदीला खूप पाणी होते. बघा, लिहून झालं का तुमचं पण? चला पुढे जाऊया. नदी पार केल्यावर रेडकाने काय केले सांगा. नदी पार केल्यावर रेडकाला आनंद झाला की नाही? मग तो आनंदाने उड्या मारत कडबा कुटीच्या दिशेने गेला. नदी पार केल्यावर रेडकू आनंदाने उड्या मारत कडबा कुट्टीच्या दिशेने गेला किंवा गेले. बघा, अशा प्रकारे छान छान उत्तर लिहायचं आहे. दुरेगीमध्ये कसं लिहावं हे बघण्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न दुसरा आहे, कोण म्हणाले व तसे का म्हणाले ते लिहा. आधी आपल्याला कोण म्हणाले ते लिहायचं आहे आणि त्याचं कारण त्याच्या खालच्या ओळीत लिहायचं आहे. व्यवस्थित लिहायचं आहे. अ, आता मी खरंच म्हातारी झाले असं कोण म्हणालं? म्हैस. अगदी बरोबर, म्हैस म्हणाली. कोणाला म्हणाली? तर रेडकाला म्हणाली. पण आपल्याला आता फक्त कोण म्हणालं तेवढंच लिहायचंय. असे म्हैस म्हणाली, कारण तिला कडबा चावता येत नव्हता. त्याचं उत्तर खाली, कारण तिला कडबा चावता येत नव्हता. त्यानंतरचा प्रश्न आहे आ, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील असे कोण म्हणाले? तर बैलकाका म्हणाले. असे कोण म्हणाले? बैलकाका. का बरं? कारण त्यांना काय वाटत होतं? पाणी कमी आहे. कारण त्यांच्या मते नदीला पाणी कमी आहे. हे झालं आपलं उत्तर. पुढचा प्रश्न बघा. ई, वाहून जाशील मागे फिर असे कोण म्हणाले? खारुताई. खारुताई म्हणाली. का बरं अशी म्हणाली ती? कारण काय? कारण तिच्या मते पाणी जास्त आहे. बैल काका उंच होते ना, त्यामुळे त्यांना ते पाणी कमी वाटत होते. पण खारुताई पडली छोटीशी, तिला वाटले की हे पाणी जास्त आहे, त्यामुळे तू वाहून जाशील, मागे फिर, नदीला पाणी जास्त आहे. झालं. चला पुढचा प्रश्न बघा. ई, मग तुला घाबरायचं काय कारण असं कोण म्हणालं? म्हैस म्हणाली. का बरं? कारण बैल काकाच्या गुडघ्या इतकं पाणी म्हटल्यानंतर रेडकाच्या उंचीनुसार ते पाणी काही जास्त नव्हतं, म्हणून. कारण तिच्या मते नदीला पाणी कमी होते. हे झाले आपले उत्तर. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. मला सहज जाता येईल असं कोण म्हणालं? रेडकू. रेडकू म्हणाले. काय कारण? काय कारण? म्हशीच्या बोलण्यामुळे रेडकाला आत्मविश्वास आला होता. त्याला आत्मविश्वास आला होता. आता मला इथे जागा कमी पडली, तुम्ही दुसऱ्या ओळीवर लिहायचं. प्रश्न तिसरा, जोड्या जुळवा. अ गट ब गट. लाकडाची काय असते? गठ्ठा, मोळी की जुडी? अगदी बरोबर, लाकडाची असते मोळी. मेथीची काय असते? मेथीची असते जुडी. आणि शेवटचं आहे पुस्तकांचा असतो गठ्ठा. असं छानपैकी जोड्या लावून घ्यायच्या आहेत. आता प्रश्न चौथा, पाचवा, सहावा, सातवा हे तुमच्यासाठी तोंडी प्रश्न आहेत. बघा, तुम्ही याचं उत्तर तोंडी द्यायचं आहे. उदाहरणार्थ, या पाठातील संवाद वर्गात सादर करा आणि हे करताना त्या त्या प्राण्यांचा आवाज काढा, हे तुम्ही करू शकता. रेडकाची गोष्ट तुमच्या शब्दात सांगायची आहे. त्यानंतर खालील प्राण्यांशी तुम्ही गप्पा मारत आहात अशी कल्पना करून तो संवाद वर्गामध्ये सादर करायचा आहे. तुम्ही मांजराशी बोलत आहात, कुत्र्याशी बोलत आहात, सिंहाशी बोलत आहात, सापाशी बोलत आहात अशी कल्पना करून संवाद तयार करायचा आहे. नंतर प्रश्न सातवा आहे, नदीतील पाणी बैलाच्या गुडघ्या इतके, गाढवाच्या पोटापर्यंत तर रेडकाच्या गुडघ्याच्या थोडे वर होते. समजा नदीमधून खालील प्राणी चालले आहेत, त्यांच्या कोणत्या अवयवापर्यंत पाणी येईल किंवा ते बुडतील ते विचार करून लिहा. बघा, म्हैस म्हैस म्हटल्यावर ती पण बैला इतकीच, म्हणजे तिच्या पण गुडघ्या इतके प्राणी. जिराफ उंच असते, मग गुडघ्याच्या किती थोडं खाली पाणी असेल. हत्तीच्या पण गुडघ्याच्या खाली पाणी असेल. उंट पण गुडघ्याच्या खाली पाणी असेल. कुत्रा लहान असतो, म्हणजे कुत्र्याच्या डोक्या इतकं पाणी असेल. मांजर बुडून जाईल, उंदीर बुडून जाईल, साप बुडून जाईल, बेडूक बुडून जाईल आणि मासा देखील बुडून जाईल. तर अशा प्रकारे असा हा स्वाध्याय आपण कसा लिहायचा हे शिकलो. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.